आपण सगळेच कधी ना कधी Bollywood च्या ग्लॅमरच्या प्रेमात पडतो. मोठ्या पडद्यावर नाचणारी अभिनेत्री, तिची स्टाईल, तिची फिगर, तिचं सौंदर्य सगळंच भुरळ घालतं. पण कधी विचार केलाय का की हा मोह जर कोणाच्या आयुष्यावर भयंकर परिणाम करू लागला तर? उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद मधील एका घटनेने सगळ्यांना हादरवलं आहे. ही कहाणी आहे एका अशा व्यक्तीची ज्याला आपल्या बायकोची फिगर हवी होती, Bollywood अभिनेत्री नोरा फतेही सारखी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. गाझियाबादच्या मुरादनगर भागात राहणाऱ्या एका महिलेची ही कहाणी आहे. तिचा पती जो एक स्वतः शारीरिक शिक्षणाचा शिक्षक आहे, त्याला Bollywood अभिनेत्री नोरा फतेहीची फिगर इतकी आवडायची की त्याने आपल्या बायकोला तशीच बनवण्याचा चंगच बांधला. आता तुम्ही म्हणाल यात वाईट काय, व्यायाम करणं तर चांगलंच आहे ना? पण थांबा, हे गोष्ट थोडी जास्तच टोकाची झाली. या व्यक्तीने आपल्या पत्नीला रोज 3-3 तास जिम मध्ये घाम गाळायला लावलं आणि जर तिने कमी व्यायाम केला तर चक्क तिला जेवण देणंही बंद करायचे. ही महिला सामान्य उंची आणि सौंदर्याची आहे, जशी आपल्या माझ्यासारखी कोणतीही भारतीय महिला असते. पण तिच्या पतीला हे मान्य नव्हतं. तो तिला सतत टोमणे मारायचा, तुझ्याशी लग्न करून माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय किंवा मला नोरा फतेही सारखी सुंदर मुलगी मिळाली असती तर, अशा शब्दांनी तिचा छळ करायचा. यातूनच त्याने तिच्यावर रोज 3 तास जिम मध्ये व्यायाम करण्याचा दबाव टाकला. एवढंच नाही तर व्यायाम कमी पडला तर त्या दिवशी तिला उपाशी ठेवायचं. आता प्रश्न असा आहे की सौंदर्याच्या नावाखाली किती त्रास सहन करायचा? Bollywood च्या चंदेरी दुनियेत जे दिसतं ते प्रत्यक्ष आयुष्यात आणणं कितपत शक्य आहे? आणि का बरं आपण आपल्या जोडीदाराला त्याच्या नैसर्गिक रूपात स्वीकारू शकत नाही? या घटनेने सगळ्यांनाच विचार करायला भाग पाडला आहे. समाजात या प्रकरणाबद्दल प्रचंड संताप व्यक्त होत आहे आणि लोक या पतीवर कठोर कारवाईची मागणी करत आहेत. सौंदर्य हे मनात आहे, हृदयात आहे. बाहेरच्या चमकदमकाने कितीही भुरळ घातली तरी प्रत्येक व्यक्तीचं वेगळेपण तिच्या आत्मविश्वासात आणि स्वाभिमानात आहे. नोरा फतेही असो वा कोणीही, प्रत्येकाची तुलना करणं चुकीचं आहे. या घटनेतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, आपल्या जोडीदाराला, मित्राला, कुटुंबाला त्यांच्याच रूपात स्वीकारा. त्यांना बदलण्याचा अट्टहास करू नका, कारण खरं सौंदर्य हे बाहेरच्या फिगरमध्ये नाही तर प्रेम आणि विश्वासात आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर पोलीस आणि सामाजिक संस्थांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. पण आपण सगळ्यांनी मिळून असा विचार बदलायला हवा, जिथे सौंदर्याच्या अवास्तव अपेक्षा ठेवून कोणाला त्रास दिला जातो. जर तुम्हाला किंवा तुमच्या आजूबाजूला कोणाला असा त्रास होत असेल तर त्या विरोधात आवाज उठवा, कारण सौंदर्याचा खरा अर्थ आहे स्वतःला आणि इतरांना त्यांच्या नैसर्गिक रूपात स्वीकारणं. ही कहाणी फक्त एका महिलेची नाही तर ती प्रत्येक त्या व्यक्तीची आहे ज्याला अवास्तव सौंदर्याच्या अपेक्षांमुळे त्रास सहन करावा लागतो. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? तुमचं मत काय आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.